नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक amol dashpute तुमचं saakar forum हार्दिक स्वागत करतो. आज आपण एक छोट्याशा मुद्द्यावर चर्चा करणार आहोत, ते म्हणजे काय, समुदाय विकासाचे काही जे प्रयोग भारतात झाले त्यातही पर्टिक्युलरली स्वातंत्र्याच्या आधी, तर त्या प्रयोगांची नावं आपल्याला माहीत असली पाहिजे. जर एखादा प्रश्न खूप अवघडमध्ये टाकायचं ठरलं तर ह्या प्रश्नाच्यावर येऊ शकतो. यावर प्रश्न येईलच का, तर शुअरिटी नाही आहे, पण जर आला तर तुम्ही हा व्हिडिओ बघितलेला असेल तर एवढं नक्की राहील की हा व्हिडिओ, हे व्हिडिओ ज्याने बघितलंय तोच व्यक्ती फक्त याचं उत्तर देऊ शकतो, कारण हे असे जनरल फॅक्ट्स आहेत जे आपण गोळा केलेले आहेत, बरोबर आहे. जसं आता उदाहरणार्थ प्रकल्प कोणते होते आणि त्या प्रकल्पासंबंधित व्यक्ती कोणता होता ज्या व्यक्तींनी त्या प्रकल्पामध्ये पुढाकार घेतला, तर हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, राईट. भारतामध्ये अनेक ठिकाणी अनेक प्रकल्प राबवले गेले जे समाजाच्या दृष्टीने महत्त्वाचे होते, राईट. आणि त्यातून किंवा असे काही प्रकल्प ज्यातून समाजाचं काहीतरी चांगलं होणार होतं असे प्रकल्प राबवले गेले आणि त्याची माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे समाज कल्याण अधिकारी आणि इतर मागास बहुजन अधिकारी गट ब या परीक्षेच्या अनुषंगाने, करेक्ट आहे. तर पहिला प्रकल्प जो आहे तो सहकार तत्वावर आदर्श खेड्यांचा सुंदरबन प्रकल्प. कुठे आहे हा प्रकल्प? पश्चिम बंगालमध्ये. कुठे आहे? पश्चिम बंगालमध्ये. कशाचा प्रकल्प आहे तो? सहकार तत्वावर आदर्श खेड्यांचा सुंदरबन प्रकल्प. हा प्रकल्प च्या संबंधित ज्या व्यक्ती होत्या त्यांचं नाव आहे सर डॉमिल्टन. काय नाव आहे त्यांचं? सर डॉमिल्टन. हा अगदीच 1901 मध्ये म्हणजे खूपच अगोदर स्वातंत्र्याच्या हा बनवला गेला होता हा प्रकल्प. म्हणजे त्यावेळेस सुद्धा ब्रिटिश गव्हर्नमेंट जे होतं ते सहकार किंवा इतर ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्यामध्ये काम करत होतं, त्याचा हा पुरावा आहे, राईट. सो सर डॉमिल्टन 1901, कशाचा प्रकल्प आहे हा? आदर्श खेड्यांचा सुंदरबन प्रकल्प. आदर्श खेड्यांचा सुंदरबन प्रकल्प याच्याशी संबंधित आहे. त्यानंतर श्रीनिकेतन प्रकल्प. आता श्रीनिकेतन आपल्याला माहिती आहे, हा पण जिल्हा वीरभूमी पश्चिम बंगालचा हा प्रकल्प आहे आणि 1921 मध्ये रवींद्रनाथ टागोर आणि श्री अल्मरिस्ट यांनी या प्रकल्पामध्ये काम केलेलं आहे. हा अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे. कोणता? श्रीनिकेतन. रवींद्रनाथ टागोर तुमच्या लक्षात राहतील पण श्री अल्मरिस्ट तुमच्या लक्षात राहणार नाही आणि इथेच प्रश्न तुमचा बनू शकतो जर बनला तर, त्यामुळे लक्षात ठेवा श्री अल्मरिस्ट अँड रवींद्रनाथ टागोर यांचा संबंध कशाशी आहे? श्रीनिकेतन प्रकल्पाशी, जो पश्चिम बंगालमध्ये आहे, राईट. त्यानंतर पुढचा आहे गुरगाव प्रकल्प. पंजाबमधील गुरगाव जिल्हा जो आहे त्या ठिकाणी हा प्रकल्प होता. 1927ला हा प्रकल्प सुरू झाला होता आणि FL ब्रायने हे त्या प्रकल्पाशी संबंधित महत्त्वाचे व्यक्ती होते. कोण? FL ब्रायने. प्रकल्प कोणता आहे? गुरगाव प्रकल्प. कुठे आहे? पंजाब राज्यामध्ये. 1927ला तो सुरू झाला होता आणि कोणाच्या अध्यक्षतेखाली काम करत होते ते? FL ब्रायने यांच्या अध्यक्षतेखाली. त्यानंतर मार्थँडम प्रकल्प, तमिळनाडूमध्ये हा प्रकल्प होता आणि 1928ला हा प्रकल्प सुरू झाला. Doctor Spencer Hatch हे त्या प्रकल्पामध्ये काय करत होते मित्रांनो, काम करत होते. त्याच्या पुढचा प्रकल्प आहे तो पण अतिशय महत्त्वाचा आहे, बडोदा प्रकल्प त्याला म्हटलं जातं, बडोदा प्रकल्प. आणि हा प्रकल्प साधारण सुरू झाला 1933मध्ये आणि VT Krishnamachari, बरोबर आहे, VT Krishnamachari जे बडोदाचं संस्थान होतं ते या प्रकल्पामध्ये काय करत होते, काम करत होते. त्यामुळे हा अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे. नंतर सेवाग्राम योजना पण होती जी 1936 पासून सुरू झाली मित्रांनो. कधी सुरू झाली? 1936 पासून. आणि महात्मा गांधी या सेवाग्राम योजनेतले महत्त्वाचे व्यक्ती होते ज्यांनी ही योजना सुरू केली, सक्सेसफुल केली आणि ती राबवली पण, करेक्ट आहे. त्यानंतर पुढचा आहे बुनियादी शिक्षण म्हणून एक प्रकल्प होता, तो पण 1937ला सुरू झाला आणि त्यात पण महात्मा गांधी हेच महत्त्वाचे व्यक्ती होते, हे लक्षात घ्या, करेक्ट आहे. त्यानंतर पुढे जर आपण बघितलं आलेगंज प्रकल्प म्हणून आहे, भारतीय ग्रामसेवा उत्तर प्रदेशमध्ये हा प्रकल्प आहे. 1945ला सुरू झाला आणि श्री आर्थर मोशर व श्री गुप्ता बियन हे त्या प्रकल्पाशी संबंधित व्यक्ती होते. नंतर फिरका विकास योजना मद्रास प्रांतात हा सुरू झाला, आताचा चेन्नई. श्री टुंगटुरी प्रकाशन पेंटुली, आंध्र केसरी त्यांना म्हटलं जायचं. काय म्हटलं जायचं? आंध्र केसरी. त्यांचं नाव काय होतं? टुंगटुरी प्रकाशम पेंटुली. यांनी फिरका विकास योजना हा जो मद्रास प्रांतातला प्रकल्प आहे यामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यानंतर इटावा प्रकल्प, इटावा आपल्याला माहिती सगळ्यांना मध्य प्रदेशमध्ये आहे, राईट. 1948 मध्ये अल्बर्ट मेयर यांचा प्रकल्प होरेन्स होम्स यांनी राबवला. 1948 कोणता इटावा प्रकल्प ओरिजिनली कोणाचा होता? अल्बर्ट मेयर यांचा. राबवला कोणी? होरेन्स होम्स यांनी हा प्रकल्प राबवला. त्यानंतर नीलखोरी प्रकल्प म्हणून होता, याला मजदूर मंजिल पण म्हटलं जायचं. कुरुक्षेत्राजवळ होता तो, जे आपलं कुरुक्षेत्र आहे तुम्हाला माहिती आहे, राईट. 1947ला पाकिस्तानातून आलेल्या निर्वासितांसाठी श्री सुशील कुमार रे, त्यावेळेसचे समुदाय विकास मंत्री होते, SC रे त्यांना म्हटलं जायचं, <coughs> सुशील कुमार रे यांनी हा प्रकल्प सुरू केला होता. काय नाव होतं? नीलखोरी प्रकल्प, बरोबर आहे. या प्रकल्पांमध्ये आणखी एक जी महत्त्वाची चळवळ होती स्वातंत्र्याच्या काळात, स्वातंत्र्याच्या आधी सुरू झालेली आणि स्वातंत्र्यानंतर पण ती कंटिन्यू होती, त्या चळवळीचं नाव होतं भूदान चळवळ. काय नाव होतं तिचं? भूदान चळवळ. भूदान चळवळ कोणी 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 चालू केली? बघा, ही कशासाठी चालू केली होती? ग्रामीण भागातील गरिबी आणि बेकारी दूर करण्यासाठी विनोबा भावे, नाव लक्षात ठेवा, यांनी भूदान व ग्रामदान चळवळ सुरू केली. 1951 मध्ये रामचंद्र रेड्डी, 1951 मध्ये रामचंद्र रेड्डी यांनी तेलंगणा विभागात 100 एकर जमीन दान करून भूदान चळवळीचा प्रारंभ केला. श्री रामचंद्र रेड्डी 100 एकर जमीन दान केली तेलंगणा विभागामध्ये आणि तिथून भूदान चळवळीचा प्रारंभ झाला असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर या चळवळीत साधारण 43,81,871 एकर जमीन दान मिळाली आणि बिहारमधील भूदानाचा वाटा काय होता? सर्वाधिक होता. सर्वाधिक ज्यांनी पण भूदान केलं होतं याच्यामध्ये त्या सगळ्यांनी त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त वाटा कोणाचा होता? बिहारचा होता. करेक्ट आहे. ओके, पुढे जाऊया. पुढे 23 मे 1952 मध्ये उत्तर प्रदेशातील मंगरुळ गावाने संपूर्ण जमीन दान केल्याने भूदानाचे रूपांतर ग्रामदानात झाले. भूदान आणि ग्रामदानात काय फरक आहे? एखाद्या गावातली छोटासा जमिनीचा तुकडा किंवा थोडीफार जमीन जर तुम्ही दान करताय तर ते भूदान झालं, पण तुम्ही संपूर्ण गावच्या गाव जर दान करताय तर त्याला आपण ग्रामदान म्हणतो. आणि हे 1952 मध्ये उत्तर प्रदेशमधल्या मंगरुळ गावाने केलं की संपूर्ण जमीन दान केली त्याची आणि त्याचं रूपांतर ग्रामदानात झालं. ग्रामदानात संपूर्ण जमीन सामूहिक मालकीची होऊन सर्व रहिवाशांना समप्रमाणात वाटली जाते. ग्रामदानात काय केलं जातं? त्या गावात राहणारे जेवढे व्यक्ती आहे त्या सगळ्यांची ती मालकी होते आणि नंतर मग ती जमीन सगळ्यांमध्ये इक्वली समप्रमाणात वाटली जाते. लक्षात ठेवा. उत्पन्नाच्या 1/40वा हिस्सा ग्रामकोषासाठी या चळवळीत जमा केला जाईल. आजही ग्रामविकासाचे स्वातंत्र्य काळातील प्रयोग सुरू आहेत. ओके, सो हे बेसिकली होतं, बेसिक फॅक्ट्स होत्या ज्या आपण आज पूर्ण केल्यात. तर सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचे काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील तुमच्या, तर तुम्हाला सगळ्यांना या नंबरवर संपर्क करायला काही हरकत नाही. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर याच्यावर दिलं जाणार आहे. करेक्ट आहे. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. धन्यवाद मित्रांनो.